ह्या ज्या शाळा देण्यात आल्या आहे, आता ह्या त्या शाळामध्ये कुठं 2 शिक्षक, कुठं 1 शिक्षक, बरोबर, 1 शिक्षक, कुठे 4 शिक्षक, 3 शिक्षक एवढे सध्या तिथं शिक्षक लागणार आहे. ह्या ठिकाणी बघा आता ही शाळा क्रमांक 29 आहे, तिथं 5 शिक्षक, 5 शिक्षक असे हे पदं आहे. तर हे आपण जे बघतोय तर हे मराठी माध्यमाचं आहे. तर हे मराठी माध्यमाची टोटल वेकेन्सी तुम्हाला दाखवतो. तर इथं बघा मराठी माध्यमासंदर्भात तासिका शिक्षकांची वेकेन्सी 135 शिक्षक त्या ठिकाणी लागणार आहे, बरोबर. त्यानंतर पुढची वेकेन्सी आहे तर ती जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती म्हटली तर शिक्षक भरती प्रक्रिया ही सध्या लेंदी प्रक्रिया आहे आणि त्या प्रक्रियेला बराचसा मोठा कालावधी सध्या लागत. तर त्या अनुषंगाने जी काही पदभरती आपण मागील देखील जे काही 2022ची पदभरती बघितली तर 2022ची पदभरतीला आता 2025 सध्या आलेलं आहे, म्हणजे किती कालावधी सध्या इथं गेलेला आहे. आणि मध्यंतरी जे काही शैक्षणिक सध्या बघा वर्ष असेल तर ते सध्या 2025च्या अनुषंगाने सुरू झालेलं आहे आणि 2025ची जी काही पदभरतीच्या अनुषंगाने टेट रिझल्ट जो असेल तर तो टेट रिझल्ट आता अंतिम टप्प्यात सध्या जी प्रक्रिया आहे तर ती आलेली आहे. आता टेट रिझल्ट ह्या चालू आठवड्यामध्ये कधीही सध्या बघा जाहीर होऊ शकतो. त्या अनुषंगाने तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये देखील माहिती दिली आहे. परंतु सध्या तरी ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत मनपा असेल, नपा असेल किंवा जिल्हा परिषद असेल तर त्या ठिकाणी जी काही शाळा आहे तर त्या शाळेमध्ये शिक्षकांची सध्या बघा नितांत त्या ठिकाणी गरज आहे, कारण शैक्षणिक वर्ष सुरू झालं आहे आणि शाळेला शिक्षक जे आहे तर ते उपलब्ध नाहीत. तर त्या अनुषंगाने तात्पुरत्या स्वरूपात जी काही शिक्षक भरतीची प्रक्रिया आहे तर ती कंत्राटी पद्धतीने सध्या बघा करण्याच्या उद्देशाने वेगवेगळ्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि तशीच जी काही मनपाच्या अनुषंगाने सध्या आत्ताच्या घडीला महत्त्वाची एक वेकेन्सी सध्या बघा येणार आहे आणि त्या अनुषंगाने पत्रक देखील इथं इश्यू करण्यात आले. त्याच्यामध्ये जवळपास 200 ह्या ठिकाणी ज्या काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी शिक्षकांची असणार आहे. आता ह्या ज्या वेकेन्सी असणार आहे ह्या तासिका बेसिकवर सध्या भरण्यात येणार आहे. तर त्या अनुषंगाने महत्त्वाची माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर बघूया ती महत्त्वाची माहिती. तर इथं बघा स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे हे जे पत्र आहे तर हे पत्र ठाणे महानगरपालिका प्राथमिक शाळेतील संपूर्ण जे काही मुख्याध्यापक असेल, मुख्याध्यापिका असेल तर त्यांना हे पत्र इथं इश्यू करण्यात आलं आहे. हे पत्र आताचं म्हणजे लेटेस्ट पत्र आहे, 31/7/2025चं हे पत्र आहे. ह्याच्यामध्ये जो विषय इथं बघा घेण्यात आला आहे तो विषय म्हणजे शैक्षणिक वर्ष 2025-26साठी तात्पुरत्या स्वरूपात तासिका तत्वावर प्राथमिक शिक्षक उपलब्ध करून करण्याबाबत मार्गदर्शक सूचना अशा पद्धतीने इथं देण्यात आले. ह्याच्यामध्ये आयुक्त यांचं 7/7/2025 रोजीची काही मान्यता देण्यात आलेली आहे आणि महासभाचा ठराव इथं संदर्भ म्हणून देण्यात आला आहे. आता याच्यामध्ये बऱ्याचशा उमेदवारांना बघा जी काही संधी असेल तर ती संधी इथं मिळणार आहे, कारण जोपर्यंत तुम्ही पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरती होत नाही तोपर्यंत ह्या ठिकाणी जी काही संधी मिळेल तुम्हाला तिथं तुम्ही काम त्या ठिकाणी करू शकता. तर त्या अनुषंगाने संपूर्ण आपण माहिती बघूया की नेमकं जी काही पदं आहे तर ती पदं मराठी माध्यम, त्यानंतर उर्दू माध्यम, इंग्रजी माध्यम असे संपूर्ण माध्यमाची या ठिकाणी वेकेन्सी असणार आहे. तर त्या अनुषंगाने संपूर्ण कार्यवाही बघा. त्या संदर्भात इथं माहिती आहे की उपरोक्त संदर्भीय मान्यतेनुसार सन 2025-26 या शैक्षणिक वर्षात मराठी, त्यानंतर उर्दू, त्यानंतर इंग्रजी माध्यमाच्या प्राथमिक शाळांमध्ये तासिका शिक्षक व्यवस्थापन शाळा समितीमार्फत तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्याच्या मान्यता ह्या ठिकाणी बघा मिळाली आहे. त्यामुळे सोबत जोडलेल्या यादीतील जे काही शाळांनी त्यांच्यासमोर दर्शवलेल्या शिक्षक संख्येप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीमार्फत माहे 1 ऑगस्ट 2025 ते एप्रिल 2026 या कालावधीकरिता शिक्षक नियुक्त करावे अशा पद्धतीने इथं सूचना बघा देण्यात आली आहे. तर सदर शिक्षकांच्या निवडीबाबत खालील ज्या काही सूचना असून त्याचे जे काही काटेकोर पालन करायचं त्यांना जे काही सूचना आहे तर त्या देण्यात आल्या आहे. आता ह्याच्यामध्ये कोण उमेदवार सध्या पात्र असणार आहे तर त्याची देखील माहिती इथं आपण पुढे घेणार आहोत. तर हे जे पत्रक आहे तर ह्या पत्रकानुसार जी कालावधी असणार आहे तर तो 2026 म्हणजे एप्रिल महिन्याच्या 2026 पर्यंत इथं असणार आहे. 1 ऑगस्टपासून म्हणजे आजच्या दिवसापासून तर एप्रिल 2026 पर्यंत नियुक्ती इथं असणार आहे, बरोबर. तर त्याच्यासाठी जे काही शिक्षक निवडीचे निकष आहे ते देखील आपण बघूया, जेणेकरून तुम्ही इथं जो अर्ज असेल तुम्हाला इथं सध्या बघा करता येईल. आता इथं मराठी माध्यम जर घेतलं, शिक्षक निवडीचे जर निकष आपण बघितले तर पहिली ते आठवीच्या वर्गासाठी शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता काय लागेल तर आपल्याला माहिती आहे की मराठी माध्यमातून HSC झालेलं पाहिजे, त्यानंतर D.Ed पाहिजे, त्यानंतर TET किंवा CTETचा जो काही पहिला पेपर असेल तर तो उत्तीर्ण पाहिजे, बरोबर. हिंदी माध्यमासंदर्भात देखील हिंदी माध्यमातून तुमचं HSC, त्यानंतर D.Ed, TET, CTET पहिला पेपर उत्तीर्ण पाहिजे, हे हिंदी माध्यमाचं झालं. उर्दू माध्यमाचं देखील शिक्षण जे आहे तर ते उर्दू माध्यमातून HSC, त्यानंतर D.Ed, TET, CTET उत्तीर्ण असायला पाहिजे, बरोबर. त्यानंतर इंग्रजी माध्यमाचं देखील इथं बघा सेम जी काही क्वालिफिकेशन आहे, फक्त याच्यामध्ये इंग्रजी माध्यमातून HSC, त्यानंतर D.Ed, TET, CTET उत्तीर्ण असावा अशा पद्धतीने ही जी काही शैक्षणिक पात्रता आहे तर ही सध्या देण्यात आली. आता ह्याच्यामध्ये तुमची जी काही पात्रता असेल तर त्या पात्रतेनुसार तुम्ही इथं जे काही अर्ज असेल तर तो अर्ज तुम्ही नक्की करू शकता. आता ह्याच्यामध्ये पदं जी आहे जवळपास 200च्या आसपास या ठिकाणी बघा वेकेन्सी असणार आहे. आता ह्याच्यात तासिका तत्वावर ज्या काही नियुक्ती संदर्भात अटी शर्ती असणार आहे, तसंच जे काही वेतन पगार तुम्हाला नेमकं किती त्या ठिकाणी मिळणार ते देखील आपण बघूया. तर इथं जे काही शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता सध्या जी नियुक्ती असेल तर ती नियुक्ती सध्या इथं असणार आहे आणि ही जी नियुक्ती आहे तर ही तात्पुरत्या आणि हंगामी स्वरूपाची असणार आहे, बरोबर. तर हे एक लक्षात घ्या. संपूर्ण जे काही उमेदवार आहेत तर ते मनपा सेवेत जो काही त्या ठिकाणी तुम्हाला वर्क करायचं आहे म्हणजे मनपाच्या ज्या शाळा आहेत तर त्या ठिकाणी तुमचं असणार आहे. आता ह्याच्यामध्ये जाहिरात जी असेल तर ती शाळा व्यवस्थापनांनी ह्या ठिकाणी बघा शाळा स्तरावर सदर तासिका तत्वावर शिक्षक उपलब्ध करून घेण्यासंदर्भात जाहिरात इथं देण्यात यावी. आता ही जी जाहिरात आहे तर ही जाहिरात सध्या बघा देण्यात येईल. तर त्या अनुषंगाने तुम्हाला पुढे देखील आपण माहिती देऊ. त्यासाठी आपले चॅनल आहे तर हे आवर्जून सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जी काही बेल आयकॉन आहे, घंटी आहे, त्याला देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढचे जे काही नोटिफिकेशन आहे तर त्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सध्या येणार आहे. तर आता ही जाहिरात अर्ज कसा करायचा त्या अनुषंगाने तुम्हाला पुढे देखील आपण माहिती देणार आहोत. तर आता ह्याच्यामध्ये जाहिरात जी आहे तर ती जाहिरात सध्या बघा देण्यात येईल, कारण 1 ऑगस्टपासून आता सुरुवात झालेली आहे, बरोबर. आता ह्याच्यामध्ये उचित जी काही प्रसिद्धी देण्यात यावी, जाहिरातीमध्ये रिक्त पदे, तात्पुरती नियुक्ती, शैक्षणिक व्यावसायिक पात्रता ह्या ज्या संपूर्ण गोष्टी त्याच्यामध्ये देण्यात येणार आहे. आता त्याच्यात जी काही तुमची निवड प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे तर निवड प्रक्रिया बघा तुम्हाला अर्ज केल्यानंतर त्या ठिकाणी निवड प्रक्रिया तुमचं पाठ सध्या बघा त्या ठिकाणी घेतला जाणार आहे आणि मुलाखत सध्या तिथं घेतली जाणार आहे आणि त्याच्या गुणानुसार तुमची जी काही निवड असेल तर ती निवड तिथं होणार आहे, बरोबर. तर त्याच्यासाठी इथं जे काही मार्क आहे तर ते मार्क देखील देण्यात आले. मुलाखतीला 50 मार्क असणार आहे, बरोबर. तर हे मार्क तुम्हाला अशा पद्धतीने 50 पैकी इथं मार्क तुम्हाला घ्यायला पडेल. तसेच पाठासाठी देखील 50 मार्क आहे, तर पाठाचं जे काही मुद्दे देण्यात आले त्याच्यानुसार इथे तुम्हाला जे मार्क असेल तर ते मार्क तिथं 100 पैकी तुमचं संपूर्ण प्रक्रिया असणार आहे, बरोबर. आता ह्याच्यामध्ये जो कालावधी असणार तर तो कालावधी नेमका किती असणार आहे तर एकूण बघा इथे जे सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाचा अनुषंगाने जवळपास या ठिकाणी बघा 10 महिन्याचा कालावधी इथं राहणार आहे आणि सदर 10 महिन्याचा कालावधी संपुष्टात आल्यानंतर तुमची जी काही सेवा असेल तर ती आपोआप त्या ठिकाणी संपुष्टात येणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पगार असेल, मानधन असेल तर ते तुम्हाला किती मिळणार, तर इथे बघा सुट्ट्यांचे दिवस वगळून तासिका शुल्क वेतन देय राहील. त्यानंतर दिवाळी उन्हाळी सुट्टीचे वेतन देय असणार नाही. प्रति तास 100 रुपयेप्रमाणे प्रतिदिन 5 तासाचे शिकवणी शुल्क 500 असे प्रतिमहा 26 दिवसाकरिता एकूण 13,000 रुपये एवढे देय राहणार आहे. म्हणजे जो काही तास असेल तर प्रत्येक दिवसाचे तुम्हाला इथे बघा 500 रुपये जवळपास तिथं मिळणार आहे आणि जर 26 दिवसाचं गणित केलं तर 13,000 रुपये मानधन तिथं असणार आहे, बरोबर. म्हणजे तुम्ही तासिका तास तत्वावर असणार आहे 100 रुपयेप्रमाणे 5 तासिका दिवसाच्या, बरोबर. तर एवढं तुम्हाला तिथे जे काही मानधन असेल तर ते मानधन इथं मिळणार आहे. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जी काही प्रक्रिया असेल तर ती मेरिट आणि संपूर्ण जे काही इंटरव्ह्यू असेल तर त्या इंटरव्ह्यूच्या आधारावर इथं होणार आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळे जे काही अटी शर्ती देखील बघा देण्यात आले. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया झाल्यानंतर तुमच्याकडे हमीपत्र देखील लिहिलं जाणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर अशा पद्धतीने ह्या सूचना ज्या आहेत तर ह्या सूचना बघा आयुक्त महोदयांच्या वतीने इथं संबंधित व्यवस्थापनाला देण्यात आल्या आहे. आता ह्याच्यामध्ये वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी तुम्हाला दाखवतो. आता वेकेन्सी किती हे महत्त्वाचं आहे. तर इथे शाळानिहाय नियुक्ती करावयाच्या तासिका शिक्षकांची वेकेन्सी. आता हे मराठी माध्यमाचं आहे, बरोबर. तर मराठी माध्यमासंदर्भात ह्या ज्या शाळा देण्यात आल्या आता ह्या त्या शाळेमध्ये कुठं 2 शिक्षक, कुठं 1 शिक्षक, बरोबर, 1 शिक्षक, कुठे 4 शिक्षक, 3 शिक्षक एवढे सध्या तिथं शिक्षक लागणार आहे. ह्या ठिकाणी बघा आता ही शाळा क्रमांक 29 आहे, तिथं 5 शिक्षक, 5 शिक्षक असे हे पदं आहे. तर हे आपण जे बघतोय तर हे मराठी माध्यमाचं आहे. तर हे मराठी माध्यमाची टोटल वेकेन्सी तुम्हाला दाखवतो. तर इथं बघा मराठी माध्यमासंदर्भात तासिका शिक्षकांची वेकेन्सी 135 शिक्षक त्या ठिकाणी लागणार आहे, बरोबर. त्यानंतर पुढची वेकेन्सी आहे तर ती उर्दू माध्यमाचं, उर्दू माध्यमाचे असेल तर त्यांच्यासाठी वेकेन्सी आहे. उर्दू माध्यमासंदर्भात 49 वेकेन्सी आलेली आहे. उर्दू माध्यम जे असेल उमेदवार तर त्यांच्यासाठी 49ची वेकेन्सी आहे. त्यानंतर इंग्रजी माध्यमाचं 12 वेकेन्सी सध्या आलेली आहे, म्हणजे इथे हे 12, त्यानंतर इथं 49, बरोबर, त्यानंतर हे 135, म्हणजे जवळपास तुमचे 190 आसपास जे काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी इथे पाहायला मिळते. आता ह्याच्यामध्ये जी काही पुढील प्रक्रिया असणार आहे अर्जासंदर्भात तर ती नेमकी कशा पद्धतीने करायचं तर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच सध्या बघा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची जी काही संधी आहे तर ती संधी आली आहे. तर हे जी काही पदं असणार आहे तर ही पदं ठाणे महानगरपालिकेअंतर्गत ज्या ज्या शाळा येतात तर त्या शाळेमध्ये सध्या बघा असणार आहे. तर हे लक्षात घ्या, तुमचा जो काही जॉब आहे तर ते ठाणे महानगरपालिकेच्या अंतर्गत ज्या शाळा येतात तर त्या शाळेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी जॉब अवेलेबल होणार आहे. तर ह्या अनुषंगाने अजून नेमकी काही माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. तर मित्रांनो, महत्त्वाचा व्हिडिओ होता. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जी काही संधी असेल तर ती संधी बघा इथं अवेलेबल होणार आहे. आणि जोपर्यंत तुमचं पवित्र पोर्टलच्या माध्यमातून बघा जे काही पुढील सिलेक्शन असेल किंवा इतर काही कायमस्वरूपी जॉब जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत तुम्ही इथं नक्की बघा जवळपास जर उमेदवार असेल ठाणे संदर्भात तर नक्की त्या ठिकाणी अर्ज करा, तर जेणेकरून तुम्हाला जो काही रोजगार असेल तर तो रोजगार इथं तात्पुरत्या स्वरूपात अवेलेबल होईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट होती. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय देऊ. तर पुढील प्रक्रिया संदर्भात जी काही अपडेट असेल तुम्हाला आपल्या ह्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यासाठी चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. इतर जे काही सुशिक्षित बेरोजगार उमेदवार असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची संधी सध्या बघा अवेलेबल होईल. तात्पुरत्या का स्वरूपात या ठिकाणी संधी आहे तरी देखील बघा जे काही बेरोजगार असाल घरी बसून तर तिथं थोडंफार तुम्हाला हातभार या ठिकाणी लागू शकतो. आता हे जी पदं असेल तर ही पदं मे बी 2025ची जी काही पदभरती होणार आहे तर त्याच्यामध्ये देखील आपल्याला कदाचित पुढे पाहायला मिळू शकतात.
तर सध्या वेकेन्सी आहे मोठ्या प्रमाणावर, तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जी काही पात्रता देण्यात आली त्या पात्रतेच्या निकषात तुम्ही बसत असाल तर नक्की अर्ज करायचा. आता ह्याच्यामध्ये पुढील जी काही प्रक्रिया कशा पद्धतीने होणार, जाहिरात वगैरे कशी येणार, त्या अनुषंगाने तुम्हाला नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये अपडेट देऊ. तोपर्यंत तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं आवर्जून जे काही टेलिग्राम चॅनल आहे त्याला नक्की जॉईन करा, तेथे संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या संदर्भात देण्यात येईल. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. माहिती कशी होती त्याबद्दल कमेंट करा. तर भेटू नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.